दिव्यांग कल्याण अभियान कागदावरच, निधीची तरतूद करूनही जिल्ह्यात होईना अंमलबजावणी. बीड. शासन आपल्या दारी हा उपक्रम सर्वसामान्य नागरिकांना सर्व शासकीय योजनेचा लाभ एकाच छताखाली देण्याकरिता राबवला आहे. या उपक्रमांतर्गत दिव्यांग व्यक्तीचेही स्वावलंबन व पुनर्वसन करण्याकरिता शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाने दिनांक 22-23 मे 2023 रोजी शासन निर्णय निर्गमित करून दिव्यांग कल्याण अभियान दिव्यांगाच्या दारी हा उपक्रम राबवण्याचे निर्देश सर्व शासकीय प्राधिकरणास दिले आहेत. परंतु हा उपक्रम अद्यापही केवळ कागदावरच आहे. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे दिव्यांगाच्या अनेक शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागत आहे. दिव्यांग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांचा सर्वांगीण विकास गतीने व्हावा हा प्रमुख हेतू ठेवून गेल्या वर्षी दिव्यांग कल्याण अभियान दिव्यांगाच्या दारी हा उपक्रम राबविण्यास शासनाने आदेशित केले होते. परंतु यासाठी जिल्हा प्रशासनाकडून कोणतेही प्रयत्न करण्यात आले नाहीत. या उपक्रमांतर्गत दिव्यांग जिल्ह्यातील सर्व शासकीय विभागाच्या समन्वयाने जिल्हास्तरीय शिबिराचे आयोजन करून दिव्यांग व्यक्तींना उपस्थित राहता यावे याकरिता वाहनाद्वारे त्यांची ने-आण व्यवस्था करणे, दिव्यांग व्यक्तीच्या तक्रारीचे निराकरण करणे, एकाच छताखाली दिव्यांग व्यक्तींना शासकीय सर्व योजनेचे प्रमाणपत्रे शिबिरे आयोजित केलेल्या दिवशीच देणे, शिबिराच्या दिवशी दिव्यांग व्यक्तीकरिता कार्यरत दिव्यांगाच्या संघटना, स्वयंसेवी संस्था व या क्षेत्रातील प्रमुख मनही व्यक्तीचे जिल्हास्तरीय शिबिर आयोजनाबाबत विशेष सहाय्य घेणे, दिव्यांग व्यक्तीचा सन्मान करणे इतर बाबी शासन निर्णयात नमूद आहेत. परंतु या अभियानास अद्यापही जिल्ह्यात प्रारंभ झालेला नसल्याने दिव्यांग वंचित आहे. Divyang TV मराठीच्या माध्यमातून बीड जिल्हा प्रशासनाला आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी लवकरच दिव्यांग कल्याण अभियान दिव्यांगाच्या दारी राबवावे.